वेळेस एखाद्या व्यक्तीकडून मारहाण झाली तर पोलीस स्टेशनला जाणं हा तर नियमच आहे, परंतु सुरुवातीला आपण कुठल्याही हॉस्पिटलला जाऊन आपण स्वतःवर उपचार घेऊ शकतो. तसेच एखादा पुरावा जर नाहीसा होण्याची भीती असेल तर ताबडतोब आपण जाऊन ते दवाखान्यामध्ये दाखवू शकतो. एखाद्या व्यक्तीने शासकीय दवाखान्यातच दाखवावं असं कुठंही कायद्यात सांगितलेलं नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलला सुद्धा दाखवू शकतात, त्याचसोबत तुम्हाला नंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटलला सुद्धा रेफर केलं जाऊ शकतं. मित्रांनो, बराच वेळेस पोलीस स्टेशनला FIR नोंद करण्याची प्रक्रिया हे जटिल असते. तिथं तो आपले एखादा तास, एखादा दुसरा तास तिथं जाऊ शकतो. त्यानंतर पोलीस हे आपल्याला वैद्यकीय पत्रक देतात आणि त्यानंतर वैद्यकीय तपासणी करा म्हणून सांगतात. परंतु मित्रांनो, पोलीस स्टेशनला FIR देण्यापूर्वीसुद्धा तुम्ही शासकीय किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमच्यावर तुम्ही उपचार घेऊ शकता व त्याबाबतच्या घटनेची नंतरसुद्धा तुम्ही तक्रार.